नमस्कार, कसे आहे सर्वजण? मस्त ना? आजचा दिवस खूप स्पेशल आहे, तसाच ब्लॉग पण खूपच स्पेशल झाला असता, कारण माझ्या मनासारखा आज ब्लॉग होत नाही. कारण ज्याच्यामुळे आजचा दिवस स्पेशल आहे, ब्लॉग स्पेशल झाला असता, तोच व्यक्ती आजारी आहे आज. म्हणजे ब्लॉग पण बनवणार नव्हते, पण मला हा दिवस जर काही रोज रोज नाही येणार, एक वर्षानंतर वाट बघायला लागली असती. तर मी घरात पण नाही केला, त्याला सरप्राईज दिला. बघते त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायला जाते. संतोषचा बड्डे म्हणून स्पेशल डे, पण नेमका बिचारा आज आजारी आहे, झोपून आहे. तो झोपलाय तर मी निघाले बाहेर, जशी आहे तशीच घरातून काय चेंज वगैरे नाही केलं, तसेच निघाले. आता जाते त्याच्यासाठी काहीतरी शॉपिंग करते, काहीतरी माझी थिंक म्हणजे विचार तरी खूप केला होता की हे करीन ते करीन असं करीन तसं करीन, पण तसं काहीच नाही. नॉर्मल पण बड्डे व्यवस्थित होतो का नाही तर बघू. चला कंटिन्यू करा आपला पूर्ण हा ब्लॉग. हा शर्ट घेतलाय, टाइम पण नव्हता जास्त, कुठला घ्यायचा काय कळालं नाही म्हणून हा घेतलाय. बघू संतोषला आवडला ठीक आहे, पॅक करतो बाई. संतोषला आवडला तर ठीक आहे, नाहीतर मग एक्सचेंजची ऑफर सांगितली त्यांनी. केकचं सामान घेतले सर्व, आता घरी जाऊन केक वगैरे बनवते मस्तपैकी. रेड हार्ट नाही, रेड वेल्वेटचा केक बनवते. घेतली कपडे, I hope त्याला आवडेल. बाई थैली भी डाल को दे दो.
Yes ma'am. देखिए ना ये जब
तर आपलं गिफ्ट आणि केकची शॉपिंग झालेली आहे. घरी जाऊन केक बनवायचंय, पुन्हा बाहेर जायचंय. चला संतोषला शर्ट आवडेल हे. Thank you भाया.
Okay, most welcome ma'am.
बाहेरून आले मी घरी, आता आता करते स्वयंपाकाची तयारी आणि केकची तयारी. स्वयंपाक बनवायचा आहे, केक बनवायचा आहे, थोडं डेकोरेशन करायचंय. बघू आता हळूहळू करते. खूप स्पेशल काय काय करायचं होतं, पण नेमका आजारी पडल्यामुळं काहीच करता आलं नाही. पण घरच्या घरी थोडंसं आणि छान करण्याचा प्रयत्न करते. चला मी स्वयंपाक करून घेते. काय काय स्वयंपाक केलाय आणि काय काय नाही हे मी दाखवते तुम्हाला. स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक करून घेते. काल आम्ही एका मंदिरात गेलो होतो, त्या मंदिरात आहे ना पुरी भाजी होती, तर संतोषला खूप आवडली होती, पण त्याला पोट भरून काल खाता भेटलं नाही, म्हणून आज मी पुरी भाजीच करते. बघते तिथल्यासारखी पुरी भाजी होते का महाप्रसादासारखी. बटाटे उकडेपर्यंत मी करते केकची तयारी. माझ्याकडे ओव्हन वगैरे नाही म्हणून मी याच्यात करते केक. हे आता आणलेलं केकचं सामान.
मी प्रीमिक्स चाळून घेते. आपला अर्धा किलो. चला तर मग मी आता केक बनवते, स्वयंपाक बनवते, तयार होते आणि सगळी डेकोरेशनची तयारी करते आणि सर्व झाल्यानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. मधले जर जसा जसा मला वेळ भेटेल तसं मी केकचे आणि स्वयंपाकाचे थोडे थोडा व्हिडिओ ॲड करेन. तर भेटूया आपण थोड्या वेळ. हा रेड वेल्वेटवाला केक बनवते. रेड बरोबर आहे ना? चला, आता हा प्रेमिक्स बनवून तयार आहे. मी बेक करायला ठेवते आणि तुम्हाला बेक झाल्यानंतर दाखवते. तर आपली स्वयंपाकाची तयारी झाली आहे. पीठ वगैरे तिंबून ठेवले. हा केक बेक शिजून झाला केकचा. हे क्रीम काढली. आता मी क्रीम बनवते, केक बनवून घेते पूर्ण. मी डेकोरेट म्हणजे करताना व्हिडिओ नाही बनवणार, डायरेक्ट डेकोरेशन झाल्यानंतर एक व्हिडिओ बनवते. आता केक करून आपलं ठेवून फ्रीजमध्ये ठेवून बाकीचा स्वयंपाक करून घेते. बघा कसा टेंगुळ आलाय. हे आहे ना फक्त चॉकलेट बेसचा आहे ना टेंगुळ नाहीत, बाकी दुसरा कुठल्याही फ्लेवरचा केक करा असा टेंगुळ येतो. चला, पण कसा शिजलाय बेक, मस्त शिजलाय ना? तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, मी बनवून घेते. क्रीम काढून ठेवली आधीच. चला, तर आपला केक बनवून तयार आहे. कशी वाटली डिझाईन? इथं कॅन्डल नाव वगैरे नाही लिहित, नाव लिहून कट करायला नाही आवडत. आता केक तयार झालाय, मी तयार होते, हळदी कुंकाला जाऊन येते आणि मग बाकीचं नंतर डेकोरेशन. आपलं डेकोरेशन अशा प्रकारे झालेलं आहे. थांब, मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने. गिफ्ट ठेवलंय. कसं वाटतंय डेकोरेशन?
सर्वात मेन हे फुलं नव्हते आणले, थोडेच छान केले, खूप कमी वेळामध्ये केले. कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथं मी संतोषला विचारत होते ते कसं झाले डेकोरेशन. हा बोलला मस्त झाले, खूप छान झाले, सरप्राईजवर सरप्राईज भेटतायत. त्याला खूप आवडलं. त्याला त्याच्या जागेवर नेऊन सोडलं केक कट करायला. कंटिन्यू कर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Santosh. इथं काय झालं माहिती आहे का, संतोषच्या एंट्रीला आणि केक कट करताना टीव्हीवर बर्थडे म्युझिक चालू होतं. मी दोनदा तीनदा यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करा तर याच्यावर कॉपीराईट येत होतं, म्हणून ह्यावेळेस मी पूर्णच म्हणजे सॉन्ग कट केलं आहे. आता चालतंय, तुम्हाला व्हिडिओ दिसते तोच फील घ्या. आता काय बोलू, त्याला बर्थडे गिफ्ट दिलं होतं ते व्हिडिओमध्ये गाणं आणि मी काय बोलले काय नाही ते सर्व होतं. आता मला कंटाळा आला एडिट करून करून, म्हणून आता जसा आहे तसा टाकला आहे. तुम्ही एन्जॉय करा, अप्रिशिएट करा मला. आता काय बोलू मी. कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग ते पण सांगा. माझं डेकोरेशन वगैरे, फक्त माझी चूक झाली की मी गाणं चालू ठेवले, पण मला माहीत नव्हतं त्याच्यामध्ये आमचा ओरिजिनल आवाज पण होता, तरी पण कॉपीराईटमध्ये मध्ये येतोच आहे. तरी पण चला आता म्हणूनच उशीर झाला व्हिडिओ अपलोड करायला, मग शेवटी असा अपलोड केला. मग कसे दिसतोय आम्ही, मस्त दिसतोय ना? कसा वाटला तुम्हाला आज बर्थडे सेलिब्रेशनचा प्लॅन माझा, नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपला केक कट करून झालाय. बर्थडे बॉयनं ड्रेस घातलाय, काय माहिती आवडलाय का नाही आवडलाय, फिटिंग वगैरे व्यवस्थित आलंय का नाही. पुन्हा एकदा बघा, हे असं सिम्पलचं घरच्या घरी डेकोरेशन केलेलं होतं.
मस्त, एक नंबर.
हां,
एक नंबर झाले डेकोरेशन.
चला आता आम्ही जेवण करतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.